ड्रोनच्या घिरट्या म्हणजे खोडसाळपणा असून सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळत असल्याने त्यांना प्रोत्साहन मिळत आहे. नागरिकांनी भीती बाळगू नये. या ड्रोनचा बंदोबस्त करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी कडक पावले उचलली असून अँटी ड्रोन गनच्या माध्यमातून घिरट्या घालत असलेल्या ड्रोनवर नियंत्रण ठेवले जाणार आहे, असे छत्रपती संभाजीनगरचे ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी सांगितलं आहे. पैठण पोलीस ठाणे येथे शांतता समितीच्या बैठकीत ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड बोलत होते. यावेळी उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, डीवायएसपी सिद्धेश्वर भोरे, पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांची उपस्थिती होती. मागील एक महिन्यापासून मराठवाड्यातील काही जिल्ह्यातील गावखेड्यात दररोज रात्रीच्या वेळी ड्रोन घिरट्या मारत असल्याने नागरिकांमध्ये दहशत आणि भीतीचे सावट पसरले आहे. हे ड्रोन कोण उडवतो, त्यामागे कोणाचा काय उद्देश आहे याचा शोध लवकरात लवकर लावून संबंधितांवर गुन्हे दाखल करून कडक कारवाई केली जाईल, असा विश्वास यावेळी ग्रामीण एस पी राठोड यांनी व्यक्त केलाय.
हे करण्यामागचं कारण एकच आहे की बऱ्याचशा ठिकाणी असे व्हिडिओज व्हायरल होतात, काही लोकांनी पाहिलं सुद्धा आहे, परंतु यात घाबरण्यासारखं काही नाही आहे. ड्रोन हा एक प्रकारे कॅमेरा, छोटा कॅमेरा असलेला इक्विपमेंट आहे जो वरून फिरतोय. आता त्याच्यामध्ये कोणीतरी खोडसाळपणा करतो आहे, जितकं आपण त्याला सो-, सोशल मीडियावर, व्हॉट्सॲपवर त्याला हे देतो तेवढं त्यांना प्रोत्साहन मिळतं, परंतु त्याच्यामध्ये कोणाचंही आजपर्यंत नुकसान झालेलं नाही आहे. ड्रोनचा जर काही दुष्परिणाम किंवा काही जर होत असेल तर व्ही व्ही I P movements, मोठे मोठे जर कोणते नेते मंडळी जेव्हा येतात त्यावेळेस आम्हाला त्याचा नक्कीच खबरदारी घ्यावी लागते. हे जे रात्रीच्या वेळेस फिरतायत हे मला असं वाटतं की कोणीतरी खोडसाळपणे करताय आणि आपण जितकं सोशल मीडियावर त्याला आपण पसरवतो त्यांना त्याच्यात मजा येते. परंतु मी एक नक्की सांगेन की कोणीही घाबरण्याचं कारण नाहीये आणि जर यापुढे हे ड्रोन अशा प्रकारे जर आढळले तर आमचा अँटी ड्रोन गन त्याचा बरोबर जो काय उपाय करायचा तो उपाय करणार, त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. ते जर गो-, ड्रोन आमच्या ताब्यात मिळाले तर त्यांचं नुकसान तर शंभर टक्के होणार आहे, कारण ते काही स्वस्त मिळत नाही. आणि त्याचबरोबर त्याचा जसं आपल्या मोबाईलचा I M E I number असतो, ट्रेसिंग नंबर असतो, ह्यांना त्याचा सुद्धा ट्रेस करता येतं, कारण ते इम्पोर्ट केलेलं असतं. त्याच्या कर-, त्याच्यावरचा जो काही सिरियल नंबर आहे त्या सिरियल नंबरवरून कोणाकडून विकत घेतलेला आहे, कुठून घेतलेला आहे, त्याला ट्रेस करून शेवटी तो कोणाकडे होता, त्याच्या कोणाच्या ताब्यात होतं हे कळतं आणि त्यानंतर त्यांच्यावर शंभर टक्के कायदेशीर कारवाई होईल. त्यामुळे आपल्या माध्यमाने हे जे कोणी खोडसाळ वृत्तीचे लोक आहेत.
Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.